तर नमस्कार मित्रांनो, Coin Maharashtraमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपली गोल्डन कॉईन सिरीज चालू होती आणि हा त्याच सिरीजमधला दुसरा भाग आहे. तर ह्या सिरीजमधला हे जे नाणं आहे ते आहे मोहम्मद अकबर दोनचा शहाजहानाबादचा. तर बघूया की काय आहे या नाण्यांमध्ये आणि किती आहे या नाण्यांचा रेट, ते सर्व जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. गोल्ड मोहर ऑफ मुहम्मद अकबर 2 ऑफ शहाजहानाबाद.
अकबर शहा दोन हा 19वा मुघल एम्पायर होता 1806 पासून ते 1837 दरम्यान. आणि ह्या दरम्यान चलनासाठी त्याने काही सुवर्ण नाणी काढली होती आणि त्याच नाण्यापैकी हे एक नाणं आहे.
हे दार उल खिलाफा मिंटचा एक नाणं आहे. तर ह्या नाण्याच्या जे पहिले बाजूला काय लिहिले आहे ते मी सांगणार आहे. तर हे जे नाणं आहे त्याच्या जे पहिले बाजूला असं लिहिण्यात आलं आहे की सिक्का जद्दार जहावाहा फजले इलाहा हमी एदिन मुहम्मद अकबर शहा. आणि याच्या पाठच्या बाजूला सना अहद जुलूस जरबदार उल खिलाफा असं लिहिण्यात आलं आहे याच्या पाठच्या बाजूला. हे जे नाणं आहे त्याचं जे वजन आहे 10 ग्राम आणि 7 मिली, तर एकूण हे होते 10.7 ग्राम. त्यानंतर आपण डायमीटर बोलू शकतो की 18.69 mm. आणि हे जे नाणं आहे ते खूप एक्स्ट्रीमली फाईन आणि रेअर कंडिशन आहे या नाण्याची. पण हे जे नाणं आहे त्याची जी प्राईस चालू आहे आजच्या मार्केट रेट जो आहे तो जाऊ शकतो आता 12 लाख ते 15 लाखपर्यंत जाऊ शकतो. तर अशाच नाण्यांचा इतिहास तुम्हाला जर जाणायचा असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करू शकता. तर तुम्हाला या व्हिडिओमधून काय माहिती भेटली, तुमच्या मनातले काहीही प्रश्न असू दे तर ते तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनच्या द्वारे संपर्क करू शकता आमच्यासोबत. तर आजच्यासाठी एवढंच आहे. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.